समजा तुमची एखादी केस जर न्यायालयीन प्रक्रियेत आहे आणि तुम्ही जर न्यायासाठी वाट पाहताय तर एखाद्याने न्यायासाठी किती वाट पाहावी? एक वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष की तब्बल पंचवीस वर्ष? आणि जर पंचवीस वर्ष वाट पाहूनही तुम्हाला न्याय मिळत नसेल तर तर एखादा व्यक्ती त्याच न्यायालयाच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्या करतो. होय, हे खरंय आणि ही धक्कादायक घटना घडली आहे ती आपल्या पुण्यातच. नामदेव जाधव असं वडकी येथे राहणाऱ्या, पुण्यातीलच एक भाग आहे, पुण्यात राहणाऱ्या नामदेव जाधव यांची जमिनीच्या व्यवहारासंदर्भातली जी एक केस आहे ती न्यायालयीन प्रक्रियेत होती, जी शिवाजीनगर न्यायालयात चालू होती. मात्र गेल्या सत्तावीस वर्षांपासून ही जी केस आहे, खटला जो आहे तो चालू होता आणि सत्तावीस वर्ष चालूनही त्यांना न्याय मिळत नव्हता. त्यामुळे आज त्यांनी त्याच इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. जेव्हा आत्महत्या केली तेव्हा परिसरात एकच खळबळ उडाली. त्यांच्याजवळ एक पत्र देखील मिळालं, जे पत्र सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यातूनच न्यायालयीन न्याय मिळत नसल्यामुळे खंत व्यक्त केल्याचं त्या पत्रात म्हटलं आहे. विशेष म्हणजे बघायला गेलं तर सर्वसामान्य माणूस न्याय मिळवण्यासाठी कोर्टाचं, न्यायालयाचं दार ठोठावत असतं, पण याच न्यायालयात आज न्याय मिळत नसल्याने त्याच कोर्टाच्या दारात आज एका व्यक्तीने आत्महत्या केली आहे. आता या सगळ्यातून काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेत होणारा विलंब. सत्तावीस वर्ष हे काही कमी काळ नाहीये, एक प्रदीर्घ काळ आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेत जो विलंब होतो त्या विलंबनामुळे सर्वसामान्य नागरिक कोणत्या प्र कशा प्रकारे आर्थिकदृष्ट्या म्हणता येईल, मानसिकदृष्ट्या म्हणता येईल किंवा सामाजिकदृष्ट्या म्हणता येईल नैराश्याखाली जातो. या दोन महत्त्वाचे मुद्दे या सगळ्यातून उपस्थित होतात. आणि एक प्रश्न देखील उपस्थित होतो, तो प्रश्न म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया अजून किती गुंतागुंतीची होणार आहे आणि अजून किती विलंब लागणार आहे, किंवा अजून आता एखाद्या न्याय मिळण्यासाठी एखादा व्यक्ती जर आत्महत्या करत असेल तर न्यायालयीन व्यवस्था आपली किती हळू आहे यावर काही वेगळं भाष्य करायला नको असंच म्हणावं लागेल. बाकी न्यायालयीन व्यवस्था आता कशी असावी, काय असावी हे तर आता जसे आपण म्हणतो की भरती प्रक्रिया वगैरे त्या वेगळ्या गोष्टी आहेत, न्यायालयीन प्रक्रियेच्या गोष्टी आहेत, पण एक सर्वसामान्य नागरिक न्याय मिळत नाही म्हणून किती मानसिकदृष्ट्या, सगळ्या आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या माणूस उभरेलही, पण मानसिकदृष्ट्या कसं उभरणार हा महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यातून उपस्थित होतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.